नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
वृषाली मंचमध्ये सर्वांचं स्वागत. आज छत्रपती शिवरायांची जयंती आणि आज जे आपल्या अभिमानाचा दिवस, शौर्याचा दिवस आणि आनंदाचा दिवस. हा आज आधुनिक जगात सुद्धा जगत असताना आजची ही पिढी आहे ही यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर व्यस्त असताना सुद्धा एक आनंदाची गोष्ट म्हणजे आजच्या पिढीला सुद्धा शिवरायांबद्दल प्रचंड आकर्षण आहे. आणि आपण पाहतो तरुण वर्ग हा शिवरायांची जयंती असो किंवा गड किल्ले असो याच्याबद्दल अतिशय सेन्सिटिव्ह आहे. आणि आता बरीचशी मुलं आहेत, लहान मुलं आहेत का ती आपली एक शैक्षणिक दृष्टिकोनातून आपली मराठी मुलंसुद्धा आता इंग्लिश मीडियममध्ये शिकतात, कॉन्व्हेंटमध्ये शिकतात आणि त्यांचं मराठीकडचं लक्ष कमी झालं आहे. म्हणजे मराठीबद्दल बऱ्याचशा कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना तेवढं मराठी अवगत नाही किंवा वाचता येत नाही, काहींना बोलताना सुद्धा अवघडतात, कारण घरामध्ये बऱ्याचशा इंग्लिशचा वापर होतो. पण आज या ठिकाणी आपण पाहिले तर या दोन ग्रीवा आणि ग्रीशा या ट्विन्स या ठिकाणी आलेत, निलिमाच्या मुली आहेत आणि त्यांनी सुंदर असं तिनं ग्रीशानं सुंदर शिवरायांबद्दल एक सादरीकरण केले आणि ती इंग्लिश मीडियमची आहे. मराठी म्हणजे इंग्लिश मीडियमची असल्यानंतर बोलते मराठी, पण ते पाठांतर नाही का मराठी जास्त वाचता येत नाही. त्यांनी 5-6 मिनिटाचं शिवरायांबद्दल जे सादरीकरण अतिशय सुंदर.
आपल्याबरोबर आपली एक सखी आलेली आहे. सखीचं नाव आहे मानसी दिनेश घोरत आणि तिच्याचकडनं आज आपल्या तिच्या मुलींच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण जाणून घेऊया. तुम्हाला कशी संकल्पना सुचली की आज ही किती वर्षाची आहे?
ती 5.5 वर्षाची आहे आता.
ही 5.5 वर्षाची आहे, पण अशी संकल्पना कशी काय सुचली की हिच्याकडनं आपण काही करून घेऊ शकतो?
पहिला म्हणजे आता त्या पहिल्यापासून रील्स बनवतातच, पण दरवेळेस त्या ऍक्टिंग वगैरे अशा केल्या जायच्या. मग आता म्हटलं तर त्या थोड्या मोठ्या होत आहेत, तर त्यांच्याकडून आपण लर्निंग करून घेऊयात. मग त्यावेळेस म्हणजे या शिवजयंतीला ठरवलं की आपण मग त्यांच्याकडून लर्निंग करून घेऊयात म्हणून. तर मग त्यांना आधी विचारलं की हे तुमच्याकडनं होईल का? तर तसं पण मी टीव्हीला त्यांना बऱ्याचदा लावून द्यायचे युट्यूबला शिवाजी महाराजांच्या, आणि त्या हे सुद्धा आवडीने बघतात. शिवाजी महाराजांच्या गोष्टी त्या ऐकत असतात, स्वतःहून ऐकत असतात दोघी पण. तर त्या तयार झाल्या आधी. ही थोडी तयार नाही झाली, ही लगेच तयार झाली. म्हणजे तिने मला मी तिचं जेव्हा म्हणजे तिला तसं इंग्लिश पण वाचता येत नाही आणि मराठी वाचता येत नाही, अजून ती सिनियरला आहे ना, त्याच्यामुळे तिला रीडिंग हा विषय तिचा नाहीच आहे. मग मी स्वतः आधी एका कागदावर सगळं लिहून घेतलेलं आणि मग तिच्याकडून आधी एक एक शब्द बोलून घेतला. तिला शब्द तर बोलायला जमत नाही आणि थोडासा तिचा रचा पण प्रॉब्लेम आहे, ती अजून स्पष्ट बोलत नाही र, त्याच्यामुळे तिचा शब्दांचा बराचसा गोंधळ होतो.
लहान असल्यामुळे.
मग तिची आधी शब्द क्लिअर करून घेतली.
पण ते कठीण आहे ना एवढं की ही मुलगी आहे इंग्लिश मिडियमची, आता यांना इंग्लिश पूर्ण वाचता येतं का?
असं इंग्लिशही वाचता येत नाही तसं आणि मराठी पण, पण इंग्लिशचे उच्चार त्यांचे चांगले आहेत, मराठीचे थोडे वेगळे उच्चार आहेत तिचे, आणि ते इतिहासातले शब्द आहेत काही, बरोबर, मग ते त्यांना समजत पण नाही त्यांचं.
हा, मराठी वाचतात, कठीण शब्द आहेत.
मग तिला अर्थही सांगितला आधी की ही एक गोष्ट आहे आणि ती गोष्ट थोडी गाण्याच्या स्वरूपात बोललेली आहे.
हा, मग तिने बघा कसं केलं की बाबा हिच्याकडनं पाठांतर करून घ्यायचंय, पण आई आहे पण आईने आईची संकल्पना सगळ्या गोष्टी आत्मसात करून घेतल्या.
मग आधी एक एक शब्द तिचा क्लिअर केला,
आधी स्वतः आत्मसात करून घेतलं की तिला कोणत्या भाषेत सोपं पडेल, कसं ती बोलू शकेल, असे सगळे शब्द तिने आधी आत्मसात केले आणि मग तिच्याकडनं ते करून घेतलं.
मग तिच्याकडनं एक एक शब्द बोलून घेतला. मग ते शब्द क्लिअर झाल्यानंतर मग तिला एक एक ते वाक्य शिकवलं. मग ते वाक्यांचा सिक्वेन्स तिच्या लक्षात कसा राहायला पाहिजे, मग ती गोष्ट आहे, मग ती गोष्ट मग तिला सांगितली. मग ते अधिक सैनिक आहेत, मग ते घोड्यावर बसून गेले, मग घोड्यावर बसलं काय केलं, मग त्याने ते उद्ध्वस्त वगैरे, मग तिला अशी लिंक लावून दिली एक एक वाक्याची. मग स्टोरीच आहे ती आणि ती आपल्या गाण्याप्रमाणे बोलायचं आहे. आणि त्यातले मराठी आपली मायभाषा मराठीच आहे, पण तरी पण ते अर्थ समजत नाही ना प्रत्येक शब्दांचा.
लहान आहे म्हटल्यावर.
उद्ध्वस्त केली म्हणजे काय, आबरू केली म्हणजे काय, मग ते आपण म्हणजे बॅड टच करतात वगैरे असं तिला मग सांगून सांगून मग त्या पोवाड्याचा पण अर्थ सांगितला आणि मग ते लक्षात कसं ठेवायचं ती गोष्टीच्या स्वरूपात तिला सांगितलं.
काय
आणि मग पण तिची पण तेवढी दाद द्यावी लागेल का तिने कधीही कंटाळा केला नाही. अगदी कमी दिवसात तिने स्वतःहून स्वतःच्या इच्छाशक्तीने ते लर्न केलेलं आहे. पीठा तो टीव्हीत दिसते.
आता हिचा ड्रेस तू रेडीमेड आणलाय की काय केलं, तूच तयार केलाय?
हे मागे नऊवारी घालायची, पण म्हटलं नऊवारी नको, गेल्या वेळेस पण तो नऊवारी लुकच होता ना तिचा, आणि तिला असं कसं डान्स वगैरे नाही, तर म्हटलं सिम्पलच बोलणारे पोवाडा, तर मी तिला मग हा सिम्पल असं हे ठेवलेलं कुर्ता घातलेला तिला. पण नंतर म्हटलं सिम्पल चांगला नाही वाटणार थोडासा, मग त्याच्यावरती आता ट्रेंड निघाले ना जरा फॅब्रिक पेंटिंग वगैरे चालू आहे, मग मी ते हे थोडंसं लिहिलं शिवकन्या असं.
हे क्लोजअपने नंतर
तूच बनवले का
हा
दाखव का?
ते ड्रेस?
हा बघा सुंदर, म्हणजे करायचं असेल ना तर आपण काही करू शकतो, फक्त आपली इच्छाशक्ती स्ट्रॉंग पाहिजे की मला हे करायचंय.
हा हा मीच बनवला शिवकन्या.
तसंच ह्या छोट्या मुलीकडनं तिने करून घेतलं, पण नावही सुंदर लिहिलंय शिवकन्या म्हणून. एक मस्तपैकी तलवारही काढलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा एक फेटा काढलेला आहे, चंद्रकोर दिसते आपल्याला आणि नाव सुंदर काढलेलं आहे शिवकन्या.
हा त्याच्यावर तलवार दाखवली, चंद्रकोर.
आणि ही तशीच शिवकन्या आपल्याला दिसते पण आज आपल्या व्हिडिओमध्ये. आणि अजून एक वेगळं पाहण्यासारखं आहे की हिला साईडला असा पदरही दाखवलेला आहे, तोही आपल्याला दिसतोय बघ. आणि हा पदर कशासाठी बनवलेला आहे तिच्याच ड्रेसला?
तर आधी दोघींचं घ्यायचं ठरलेलं, मग ती तयार नाही झाली. मग मी तिला विचारलं की तू जिजामाता हो म्हणून, आणि मग ही बोलेल मग तू जिजामाताच्या 5-6 लाईन आहेत ना त्या तू कंटिन्यू कर म्हणून, मग दोघींचं छान वाटेल बघायला. तर ती म्हणते की नाही मी नाही होणार म्हणून. मग आता एकटीलाच करायचं आहे ना, मग थोडासा लुक चेंज पण पाहिजे, जिजामातांचा लुक पाहिजे. मग तिला थोडासा ऍडिशनल तो पदर लावला मी असा, आणि मग एक कॉन्ट्रास्ट कलर नाही घेतला, मग ते दिसायला चांगलं नाही दिसणार, मग त्याच शेडमध्ये घेतला आणि त्याला एक बॉर्डर लावून दिली, मग जेणेकरून तो आता तिने असा पदर घेतला की तो पदर वाटायचा.
तो डोक्यावर टाक तिच्या पदर. जिजामाता आता दिसताना ती जिजामाता आपल्याला दिसते आहे बघा.
हा मग तिने त्याच्यात त्या पोवाडा सादर करताना काही जिजामातांची लाईन आहेत 4-5, त्या तिने बोललेल्या आहेत असं.
म्हणून अशा पद्धतीनं शिवरायांच्या गाथा असतील, संभाजी महाराज असतील, अशा आपल्या राजांच्या का ज्यांच्यामुळं आपण आहोत त्यांच्या शौर्यगाथा आपल्या मुलांना नक्कीच सांगितल्या पाहिजेत. आणि अशा पद्धतींचं परफॉर्मन्स जरी ते कोणत्याही मिडियमला, आपली मातृभाषा व्यतिरिक्त कोणत्या मिडियमला असतील तरी त्यांना आपला इतिहास हा त्या मुलांच्या मनावर ठसला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगा. धन्यवाद.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, भले न पुटला गाम, कोण गाणे ये सना बारी पुष्टी हे गम. बडी बेगम म्हणजे अली दालिशाचे बरका नसले तर तिच्या अंगाला तमाला झालं तर गलातून खीण पुढाकाला सरेमिस म्हणजे इतका चलत एक सरदार उठला, बोलला हम जाएंगे शिवाजी को. आम त्याला विडा उचलला, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. खान बोलला चाची तो खून शिवाला टाकटूच चिरडून चमची सरदारते खान निघाला मोठ्या निर्मिता हा त्याचा घोड द्यावे फाद फाटालाय बक्कडा अंगिता हत्तीच बळा पारा फेकता चला बेट्टे चिडीत सैन्य निघाली, घाव उठली, देव उद्ध्वस्त केली, या बहिणीची आब लुटली. कोण कोण लोक झाले वादाळा. आहा, आता काही शिवबाचा कलस नाही. एक निजार इकडे मोगल पलकन इंग्रज तो डोळेच बोलू लागला. Did you see size of Afzal Khan army? लाटाची सैन्य मुटबले खाना कसं थोपनाले काही लढवाला हुन्नाला चिंतेत पलत सरदार मलाच आपल्या जीव बळच आहे खाण्याच आहे आपाटे तेच अमकला टिकवायचे. काय बनाना लायबा शिवा आपला पुतळा तर रामच्या स्वाम्यान ह्या मात्यांना आपलं पुतलं गम बेटा डुबाय पळून जा या मराठी मुलगाच्या स्वाम्यांचा म्हणतं काम नाही. अशा वाघिणीची छावा गडी मारा साठे सावा डोक्यात काय तकनीवी खावा भीतीचं ढाटलं सांगावा प्रताप गरावर आमने सामने भीतीचं सांगाव खानाले असं असंच कबूल केला. दिवस सरला ठरल्याप्रमाणे गलटा पायटशी खाना गलटा पायटशी महाराजान शिवाजी राजकलंकेजी शिवाजी राजकलंकेजी जाणीव शक्तीची जाणीव शक्तीची बाय काय पण होते झियली जीजी काय पण होते झियली जीजी पंत केले झाला खाण्यासाठी महाराजांनी शाळा श्यामाला बोलवता. बेटी सांची छांबला बेटी सांची छांबला बाळ श्यामे यांना अशा बाळ श्यामी यांना अशा ह्या श्याम्या हैदराबाद तूने काना हैदराबाद तूने काय साहेबांना दक्ष तिला साहेबांना दक्ष तिला बात संगती मालश बात संगती मालश बोला आ शिवाजी आ आम्हाला गले लग होता हा कमाले तो हसली तर हा कमाले तो हसली जुनं झालं कैली जी हिनाती जी जी हिनाती जी जी राजाला आलिंग दिला आणि दगा केला हत्तीमान केला हत्तीमान केला तळीस वाद केला तळीस वाद केला खराबा तेजा खराबा तेजा इची खत तो अंगार खत तो अंगार वालस वाद केला येरबाला इतक्यात मला जाना पटन म्हणजे ढकलला पटन म्हणजे ढकलला नकच वाद केला नकच वाद केला त्या फटाफट त्या फट के जातो कोतो बाहेर आला जी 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 बाई आला जी जी जी. अशा शाम्या अशा महाराजांना माझा मानाचा मुसरा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
च्या दृष्टीने आणि आजच्या शिवजयंतीला फार महत्व आहे, कारण आज संभाजी महाराज आपल्याला शिवराय माहीत आहेत, पण संभाजी महाराजांबद्दल तरुण पिढीला तेवढं माहिती नाही की शिवराय जर शेर होते तर त्यांचा मुलगा संभाजी हा सव्वा शेर होता. आणि योगायोगानं आज छावा चित्रपट आले आणि ह्या चित्रपटानं अक्षरशः क्रांती घडवली. अतिशय सुंदर सादरीकरण करत संभाजी महाराजांचं शौर्य आणि संभाजी महाराज काय होते, त्यांची धर्मनिष्ठा, त्यांची राज्यनिष्ठा, त्यांची जनतेबद्दल असणारं प्रेम, म्हणजे त्यांचे डोळे काढले गेले, जीभ घासडली गेली, त्या तुकडे तुकडे करून त्यांचं मारलं, परंतु त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला नाही. आज त्यांचा जीवाचा त्यांनी विचार केला असता तर त्यांनी ते मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर आज आपल्या या माता भगिनी कपाळावर कुंकू लावतात ते कपाळावरचं कुंकू दिसलं नसतं. आज थोड्याशा आमिषासाठी लोक इकडे तिकडे जातात. म्हणजे आजची जर परिस्थिती पाहिली तर वाईट वाटते का संभाजी महाराजांनी त्यावेळेस जर स्वतःचा विचार केला असता तर हे स्वराज्य शिवरायांनी उभं केलेलं स्वराज्य नेस्तनाबूत झालं असतं आणि आजही ती मुघली सत्ता आपल्याकडून गेली नसती. पण प्रत्येक माता पित्याला आम्ही विनंती करतो की हा छावा पिक्चर आहे, चित्रपट आहे, भले यूट्यूबमध्ये आपली पोरं असतात त्यांच्या, पण त्यांना दाखवा, जरूर दाखवा. तशी बघत नसतील तर त्यांना जबरदस्ती दाखवा, पण बघा त्यांनी काय बलिदान दिले, आपल्या मागील पिढीने केलेलं बलिदान, आपल्या राज्याने केलेलं बलिदान, त्याचा आपण आज आनंद उपभोगतो. हे आजच्या पिढीलाही कळलं पाहिजे. एवढीच या शिवजयंतीच्या निमित्तानं आम्ही वृषाली मंचावतीनं प्रार्थना करतो.